नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अहमदपूर शहरातून. राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचा जन्मोत्सव भक्तिमय वातावरणामध्ये संकीर्तन व महाप्रसादाने साजरा करण्यात आला. शंकरलिंग शिवाचार्य महाराज उदगीरकर यांनी आपल्या गोड रसाळवाणीच्या कीर्तनातून राष्ट्रसंतांचा जीवन परिचय करून दिला. तर यावेळी व्यासपीठावर संगण वसप्पा शिवाचार्य महाराज निलंगेकर, भक्तिस्थळाचे प्रमुख आचार्य गुरुराज स्वामी महाराज, शिवा संघटनेचे अध्यक्ष तथा सेवा जनशक्ती पार्टीचे पक्षप्रमुख श्री मनोहर धोंडे सर, भक्तिस्थळाचे अध्यक्ष भगवंतराव पाटील चांभारगेकर, सिद्धेश्वर पाटील, मन्मथ आप्पा पालापुरे, बाबुराव ॲडव्होकेट बाबुराव देशमुख, शिवप्रसाद कोरे, ॲडव्होकेट कोदळे, धन्यकुमार शिवणकर, शिवलिंग पाटील किनी देवणे महाराज खेडकर वाडी, विश्वनाथ स्वामी वडवळकर, शिवा मुरडे किनी, पद्मिनी खराडे, रजनीताई मंगलगेसह परिसरातील भक्तगण व भजनी मंडळ मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. विशेष म्हणजे आज दिवशी मूळ समाधीचे दर्शन, राष्ट्रसंतांची जमिनीखालील समाधीचे दर्शन जन्मोत्सव पुण्यतिथी निमित्त दिले जाते. आज जन्मदिनानिमित्त त्यांच्या मूळ समाधीचे सर्व भक्तांना दर्शन देण्यात आले. यावेळी हजारो भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. विविध ठिकाणी जन्मोत्सव साजरा. शहरातील यशवंत विद्यालय, शिवलिंग शिवाचार्य महाराज प्रतिष्ठान, शिवलिंग शिवाचार्य महाराज नगर परिषद व्यापारी संकुल संघ अहमदपूर यांच्या वतीने ही राष्ट्रसंतांचा जन्मोत्सव प्रतिमा पूजन करण्यात आला. तर लोहा कंधार तालुक्यात देखील अनेक ठिकाणी जन्मोत्सव साजरा करण्यात आला. कीर्तन सोहळा संपन्न झाल्यानंतर उपस्थित संत मंडळी, मान्यवरांनी आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यात प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांनी जन्मोत्सव निमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अशाच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्ह या चॅनलला सबस्क्राईब करा.
जसं मागुडकी विचार सगळं चांगलं होणारा पाहिजे तर चांगलं गुरुचे आशीर्वाद पाहिजे. असं राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज सारखा असल्या महात्माचे आशीर्वाद, त्यांच्या महाराजचे मार्गदर्शन मानव जन्माला पाहिजे. असंपर्यंत त्यांनी भरपूर शिष्य करून, भरपूर मार्गदर्शन आशीर्वाद करून आम्ही उदगीरमध्ये किती 100 पर्यंत सत्संग केले. ते अभ्यास महाराज बघा, का मी सत्संग बंद करायचे नाही. आप्पाच्या नावावर सत्संग चालू, त्यांच्या नावावर सगळं गावामध्ये सप्ताह म्हणा, तुम्ही पारायण म्हणा, शिवपाठ म्हणा, काही करा, राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराजच्या नावावर तुम्ही अनेक विचार करत राहा. त्यांच्या सत्संगात त्यांच्या विचार आमच्या तुमच्या मागा राहणे भरपूर लोक कष्ट करणार आहे. आम्ही तुम्ही किती कष्ट आहे. आमच्या धोंडे सर सुद्धा किती आपासाठी किती प्रयत्न केलेले. आपाचा पूर्ण आशीर्वाद त्यांच्यावर आहे. त्यांनी काही नाही, कोणाच्या पैशाची आशा नाही, कोणाच्या अधिकारची आशा नाही, कुणी कुठल्या पण धर्मासाठी का बी रात्री 12ला हाक मारले तर पळून येणारे व्यक्ती म्हणजे धोंड्या सर एकटाच आहे आमच्या धर्मामध्ये. लक्षात घे, तुम्हाला सांगतो, कोणाला राग येऊ दे राग, परंतु येणारे व्यक्ती पाहिजे.
हा येणारा व्यक्ती आता कोण आहे सांगा आमच्या धर्मा.
जगद्गुरु रेणुकाजी पंचाचार्य, वीरशैव धर्माचे आद्य प्रचारक, समतेचे जनक, क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर, तमाम वीरशैवांचं श्रद्धास्थान संत शिरोमणी मन्मथ माऊली आणि वीरशैवांचे भाष्यकार, आपल्या सर्वांचं आदरस्थान आदरणीय गुरुवर्य राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या चरणी प्रथम नतमस्तक होतो. आज या राष्ट्रसंत आप्पांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं ज्यांनी सुश्राव्य अशा प्रकारचं शिवकीर्तन करून आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन व आशीर्वाद दिला, त्याच्या व्यासपीठावरील आदरणीय गुरुवर्य शंभुलिंग शिवाचार्य महाराज, हावगी स्वामी मठ संस्थान उदगीर, आदरणीय गुरुवर्य संगणबसव शिवाचार्य महाराज निलंगेकर, या भक्तिस्थळाचे प्रमुख आणि राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या उत्तराधिकाऱ्याचे अज्ञान पालन करते आदरणीय आचार्य गुरुराज स्वामी यांच्याही चरणी नतमस्तक होतो. व्यासपीठावर उपस्थित भक्तिस्थळ ट्रस्टचे सन्माननीय अध्यक्ष कीर्तन केसरी शिवभक्तपरायण सन्माननीय भगवंतराव पाटील चांबरगेकर, आपल्या भक्तिस्थळाच्या ट्रस्टचे कोषाध्यक्ष मुन्ना पाटील, आमच्या सोबत आलेले सेवा जनशक्ती पार्टीचे कोषाध्यक्ष सोपानराव बारकवाड, विठ्ठलराव ताकबिडे, आमचे राजलिंग स्वामी, उपस्थित सर्वच शिवकीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक, भजनी मंडळी, महिला भजनी मंडळी, या भक्तिस्थळाचे सर्व सन्माननीय ट्रस्टी, शिवा संघटनेचे सर्व राज्यस्तरावरील पदाधिकारी, गाव पातळीपर्यंतचे उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, उपस्थित माता भगिनी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांनाच आदरणीय राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आप्पांच्या पावन चरणी आपल्या सर्वांच्या समोर नतमस्तक होतो. बांधवांनो, हा जन्मोत्सव हा अत्यंत